नमस्कार युट्यूब फॅमिली. राज्यातील महार वतन आणि इनाम वर्ग-6 जमिनी संदर्भातील निर्णय लवकरच, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे. राज्यातील महार वतन आणि इनाम वर्ग-6 जमिनी संदर्भातील दीर्घकालीन प्रश्न निकालाच्या उंबरठ्यावर येऊन ठेपला आहे. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष आमदार शिवाजीराव गर्जे यांनी विधानसभेत नियम 101 अंतर्गत सादर केलेल्या लक्षवेधी सूचनेला महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून शासन लवकरच ठोस निर्णय घेणार असल्याचे संकेत दिले आहेत. हा निर्णय झाल्यास बेकायदेशीर जमीन खरेदी विक्री करणाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता आहे, तर वास्तविक वतनदार शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा हक्क मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तांत्रिक आणि आर्थिक अडचणींमुळे प्रक्रिया रखडली. आमदार गर्जे यांनी सभागृहात नमूद केले की 1 जून 1962 रोजी महार वतन व इनाम जमिनी संपुष्टात आल्या, तरीही अनेक लाभार्थ्यांना तीनपट मोबदला रक्कम भरणे शक्य झाले नाही. यामागे तांत्रिक अडथळे व आर्थिक कमतरता जबाबदार असल्याचे त्यांनी सांगितले. परिणामी आजही या जमिनी महसूल उतार्यावर इनाम वर्ग-6 किंवा वर्ग-2 या नोंदीसह अस्तित्वात आहेत. यामुळे तरुणांना शेती व बिनशेती कर्ज मिळवताना अडचणी येत आहेत. अंमलबजावणी करण्यास शासन अपयशी. या संदर्भात 1991, 2008 व 2014 मध्ये स्थापन करण्यात आलेल्या समित्यांनी सकारात्मक शिफारसींचे अहवाल सादर केले होते. मात्र याची अंमलबजावणी करण्यात शासन अपयशी ठरल्याचे गर्जे यांनी निदर्शनास आणून दिले. कायदा आणि अंमलबजावणीवर बावनकुळे यांनी स्पष्टोक्ती. महसूल मंत्री बावनकुळे यांनी सांगितले की मुंबई गावची कनिष्ठ वतने नाहीशी करणारा अधिनियम 1958 अनुसूचित जातीतील नवबौद्धांना लाभदायक ठरला. मात्र महार वतन जमिनींचा समावेश या कायद्यात करण्यात आलेला नाही. तसेच कलम 5 उपकलम 4 नुसार जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय या जमिनींचे हस्तांतरण करता येणार नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. शासनाची प्रस्तावित उपाययोजना. पहिली गोष्ट, तीनपट रकमेची भरपाई करण्यासाठी मुदतवाढ. दुसरी म्हणजे जमिनींच्या रिग्रँट प्रक्रियेत अटी शिथिल करणे. तिसरी, बिनपरवाना हस्तांतरणांना कायदेशीर मान्यता. चौथी गोष्ट, कर्ज प्रक्रियेसाठी आवश्यक नियमांमध्ये बदल. वतनदारांमध्ये समाधानाचे वातावरण. या निर्णयामुळे कमी किमतीत बेकायदेशीर जमीन विकत घेणाऱ्यांवर कारवाई होण्याची शक्यता निर्माण झाली आहे, तर खऱ्या वतनदारांना आपला हक्क पुन्हा मिळण्याची आशा पल्लवित झाली आहे. 1962 पासून हा वाद प्रलंबित होता. मात्र आता या निर्णयामुळे वतनदार शेतकऱ्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात आहे.